राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं वेगळं चिन्ह घ्यावं असं सुप्रीम कोर्टानं सुचवलंय. राष्ट्रवादीच्या पक्ष आणि चिन्हावर आज सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी झाली. आम्ही अजूनही पक्ष चिन्हावर आमचं मत बनवलेलं नाहीये, पण वेगळ्या चिन्हाची कल्पना तुम्ही करून पाहू शकता असं कोर्टानं सुचवलंय. शरद पवारांचं नाव वापरू नका, शरद पवारांचा फोटो वापरू नका असे थेट निर्देश सुप्रीम कोर्टानं अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला आज दिले. सुप्रीम कोर्टानं आज ज्या सूचना दिलेल्या आहेत त्याबाबत अजित पवार गटाच्या नेत्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत बघूयात.
पवार साहेबांचं नाव आणि कुठे म्हणजे काही ठिकाणी वापरत होतो, काही ठिकाणी आम्ही चुकून राहिलेलं असेल, पण आता अलीकडे वापरत नाही. आता घड्याळ हे चिन्ह वगैरे जे आहेत ते तर इलेक्शन कमिशनने दिलेलं आहे ना, त्याला काय करायचं? त्यांनी जर त्यांना सांगितलं असतं, काय आदेश दिले असते त्यांना चिन्ह बदलून द्या वगैरे इलेक्शन कमिशनला, तरच काय तो जे मुद्दा निर्माण झाला असता. तूर्त जे आहे ते त्यांचं निरीक्षण असू शकतं.
कोर्टाचे कुठलेही निर्देश नाहीत. दाखल याचिका केल्यानंतर ज्यावेळेस पक्ष आणि पक्षचिन्ह आदरणीय अजितदादांना भेटलं, त्यानंतर म्हणजे केंद्रीय निवडणूक आयोगाने तो निर्णय दिला होता. केंद्रीय निवडणूक आयोगाने पक्ष आणि पक्षचिन्ह अजितदादा यांच्याकडे सुपूर्द केलं. त्याच्यानंतरची भूमिका वेगळी आणि पूर्वीचं संभाषण वेगळं. पण आता असं असतं, उथळ पाण्याला खळखळाट फार, तुतारीच्या गटाला फार उकळ्या फुटायला लागल्यात, हे बिनबुडाचं आहे. सुप्रीम कोर्टाने कुठलाही लेखी निर्देश दिलेले नाहीत.
निवडणूक आयोगाचा निर्णय हा आमच्यासाठी अंतिम नाही. आम्ही कुठल्याही क्षणाला निवडणूक आयोगाचा निर्णय बदलू शकतो. हा खूप सूचक इशारा होता. आणि त्यांनी सांगितलं की शनिवार तुम्ही फोटो तर वापरायचाच नाही, त्याचा मला अंडरटेकिंग घ्या शनिवारी. आणि मग सूचित केलं की तुम्ही जर एवढे सगळेच मोठे लोक आहात आणि तुम्ही सगळंच सोडलेलं आहे त्यांच्याकडनं, तर मग विचार करा की एखादा नवीन सिम्बल घेऊन लढण्याचाही विचार करून ठेवा.
आणि शरद पवार यांचा फोटो वापरणार नाही याची लेखी हमी द्या असंही सुप्रीम कोर्टानं आज अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला खडसावलं.
आनंद ह्या गोष्टीचा आहे की सर्वोच्च न्यायालयाने निरीक्षण नोंदवताना म्हटलं की तो खूप मोठा नेता आहे, म्हणजे सर्वोच्च न्यायालयही मान्य करतंय की, आणि त्यांचा गुडविल म्हणजे त्यांचा जे त्यांनी मिळवलेले जे सहानुभूती नाही म्हणणार आहे, गुडविलला मराठीत काय मला शब्द आठवण, हा लोकप्रियता नाही, गुडविल म्हणजे मनामध्ये एक चांगुलपणा निर्माण होतो ज्याच्याने, तो तुम्ही कशाला वापरताय?
तुम्ही त्यांचा फोटो वापरताय, तुम्ही त्यांच्या पक्षाचं नाव वापरताय, तुम्ही सगळंच त्यांचं वापरताय आणि तुम्ही स्वतःला मोठे समजताय. तुम्ही जर त्यांच्यापासून बाजूला गेले आहात आणि स्वतःहून बाजूला गेले आहात तर तुम्ही सगळं नवीन घ्या ना.
पवार साहेबांचं नाव आणि कुठे म्हणजे काही ठिकाणी वापरत होतो, काही ठिकाणी आम्ही चुकून राहिलेलं असेल, पण आता अलीकडे वापरत नाही. आता घड्याळ हे चिन्ह वगैरे जे आहे ते तर इलेक्शन कमिशनने दिलेलं आहे ना, त्याला काय करायचं?
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.